वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण 10वे, भारताचा विदेशी व्यापार स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 1. विदेशी व्यापाराचे प्रकार. तर याचा योग्य पर्याय असेल ब, अ, ब आणि क. विदेशी व्यापाराचे प्रकार आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात व्यापार. 2. भारताच्या विदेशी व्यापाराच्या निर्यात कलातील घटक. तर याचा पर्यायाचं उत्तर असेल ब, अ, ब आणि क. 3. विदेशी व्यापाराची भूमिका. तर याचा पर्याय उत्तर असेल अ, अ, ब आणि क. प्रश्न दुसरा, उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्टीकरण करा. 1. भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केले. संकल्पना आयात व्यापार. स्पष्टीकरण, एका देशाने दुसऱ्या देशाकडून वस्तू व सेवांची खरेदी करणे म्हणजे आयात व्यापार होय. 2. महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. संकल्पना अंतर्गत व्यापार. स्पष्टीकरण, एका देशाच्या भौगोलिक सीमांतर्गत विविध राज्यांमध्ये होणारा वस्तू व सेवांचा व्यापार म्हणजे अंतर्गत व्यापार. 3. इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियाला विकले. उत्तर संकल्पना पुनर्निर्यात व्यापार. स्पष्टीकरण, एका देशाने आयात केलेल्या वस्तूवर प्रक्रिया करून ती दुसऱ्या देशाला विकणे म्हणजे पुनर्निर्यात व्यापार. 4. जपान म्यानमारला मोबाईल फोन विकतो. उत्तर संकल्पना आहे निर्यात व्यापार. स्पष्टीकरण, एका देशाने दुसऱ्या देशाला वस्तू व सेवांची विक्री करणे म्हणजे निर्यात व्यापार. प्रश्न तिसरा, फरक स्पष्ट करा. 1. अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. अंतर्गत व्यापार एका देशाच्या सीमावर्तुळात होणारा व्यापार. यामध्ये एकाच देशाचे चलन वापरले जाते. देशातील व्यापार कायदे लागू होतात. वाहतूक खर्च तुलनेने कमी असतो. भाषा व संस्कृती बहुतेक समान असते. तर आंतरराष्ट्रीय व्यापार दोन किंवा अधिक देशादरम्यान होणारा व्यापार. वेगवेगळी चलने वापरली जातात व चलन विनिमय आवश्यक असतो. आंतरराष्ट्रीय व्यापार करार, WTO नियम व दोन्ही देशांचे कायदे लागू होतात.
वाहतूक खर्च हा जास्त असतो. समुद्री, हवाई किंवा स्थलांतर वाहतूक. भाषा व संस्कृती व प्रथा वेगवेगळ्या असतात. उदाहरणार्थ, भारतातून जपानला चहा निर्यात करणे. 2. विदेशी व्यापाराचा आयात कल आणि निर्यात कल. उत्तर, आयात कल. परदेशातून वस्तू खरेदी करण्याची प्रवृत्ती. देशातील मागणी भागवणे, नवीन तंत्रज्ञान व संसाधने मिळवणे. आयात वाढल्यास परकीय चलनाचा खर्च वाढतो. उदाहरणार्थ, भारताने सौदी अरेबियाकडून कच्चे तेल आयात करणे. निर्यात कल. परदेशात वस्तू व सेवा विकण्याची प्रवृत्ती. परकीय चलन कमावणे व देशातील उत्पादकांना बाजार उपलब्ध करून देणे. निर्यात वाढल्यास परकीय चलनाची कमाई होते. उदाहरणार्थ, भारताने अमेरिकेला औषधे निर्यात करणे. 3. व्यवहार तोल आणि व्यापार तोल. उत्तर, व्यवहार तोल. व्यवहार तोल म्हणजे एका देशाचा परदेशाशी ठराविक कालावधीत झालेल्या सर्व आर्थिक व्यवहारांचा सविस्तर हिशोब. यामध्ये वस्तूंची आयात निर्यात, सेवांची देवाणघेवाण, उदाहरणार्थ पर्यटन, वाहतूक, बँकिंग सेवा, परदेशी गुंतवणूक, परदेशातून येणारे निधी आणि परदेशी मदत सगळे समाविष्ट असतात. हा देशाच्या आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थितीचा संपूर्ण चित्र देतो. उदाहरणार्थ, भारताचा 2023 मधील व्यवहार तोलात सॉफ्टवेअर सेवा निर्यात, कच्च्या तेलाची आयात, परदेशी थेट गुंतवणूक इत्यादी नोंदी असतात. व्यापार तोल. तर व्यापार तोल म्हणजे केवळ वस्तूंच्या निर्यात व आयात यातील फरक. यामध्ये सेवांचा व्यापार, भांडवल प्रवाह, गुंतवणूक इत्यादींचा समावेश होत नाही. जर निर्यात आयातीपेक्षा जास्त असेल तर सकारात्मक व्यापार तोल म्हणतात आणि जर आयात निर्यातीपेक्षा जास्त असेल तर नकारात्मक व्यापार तोल म्हणतात. उदाहरणार्थ, भारताने 2024 मध्ये 450 अब्ज डॉलर्सची वस्तू निर्यात केली आणि 650 अब्ज डॉलर्सची वस्तू आयात केली तर व्यापार तोल नकारात्मक असेल. प्रश्न चौथा, खालील प्रश्नाचे उत्तरे थोडक्यात लिहा. 1. विदेशी व्यापाराची संकल्पना स्पष्ट करून प्रकार स्पष्ट करा. उत्तर, संकल्पना. दोन किंवा अधिक देशांमध्ये वस्तू व सेवांची देवाणघेवाण म्हणजे विदेशी व्यापार. प्रकार. यामध्ये प्रकारामध्ये आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात व्यापार. आयात व्यापार परदेशातून वस्तू खरेदी करणे, निर्यात व्यापार देशातील वस्तू परदेशात विकणे, तर पुनर्निर्यात व्यापार म्हणजे परदेशातून वस्तू आयात करून ती दुसऱ्या देशात निर्यात करणे. 2. भारताच्या विदेशी व्यापाराच्या रचनेची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, आयातीमध्ये खनिज तेल, यंत्रसामग्री, सोने यांचा मोठा वाटा. निर्यातीमध्ये रत्ने, दागिने, अभियांत्रिकी वस्तू, कापड यांचा प्रमुख सहभाग. सेवांच्या निर्यातीमध्ये सॉफ्टवेअर सेवांचा मोठा वाटा. आयात निर्यातीपेक्षा जास्त असल्याने व्यापार तोल तुटीचा असणे. 3. भारताच्या आयात कलाचे मुद्दे स्पष्ट करा. उत्तर. खनिज तेल आणि पेट्रोलियम पदार्थांची वाढती आयात, सोने व चांदीची मोठ्या प्रमाणात आयात, यंत्रसामग्री व इलेक्ट्रॉनिक वस्तूंची आयात वाढ, औद्योगिक उत्पादनासाठी कच्च्या मालाची आयात. प्रश्न पाचवा, खालील विधानाशी तुम्ही सहमत किंवा असहमत आहात काय ते सकारण स्पष्ट करा. 1. इंग्रजांच्या काळात स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झाला. उत्तर सहमत. कारण इंग्रजांनी भारताला स्वस्त इंग्रजी वस्तू आणून स्थानिक कापड, हस्तकला उद्योगांना मागे टाकले. कर धोरणे व आयात निर्यात नियम हे इंग्रजांच्या फायद्यासाठी होते, ज्यामुळे स्वदेशी उद्योग नष्ट झाले. 2. व्यापार ही आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे. उत्तर सहमत. कारण व्यापारामुळे उत्पादनाला बाजार मिळतो, परकीय चलनाची निर्मिती होते, गुंतवणूक वाढते आणि तंत्रज्ञान देवाणघेवाण होते. त्यामुळे रोजगार व राष्ट्रीय उत्पन्न वाढून आर्थिक वृद्धी होते. 3. विदेशी व्यापारामुळे जागतिक पातळीवर श्रम विभागणी व विशेषीकरण होते. उत्तर सहमत. कारण प्रत्येक देश आपल्याला जास्त चांगले व स्वस्त पडणाऱ्या वस्तूंचे उत्पादन करतो आणि उरलेल्या वस्तू दुसऱ्या देशांकडून घेतो. त्यामुळे जागतिक पातळीवर कामाचे विभाजन व उत्पादनात विशेषीकरण घडते. प्रश्न 6, तक्त्यावरील निरीक्षणावर आधारित उत्तरे लिहा. भारताच्या विदेशी व्यापाराची आयात दिशा. हा तक्ता, तक्त्यावरील प्रश्न. 1. 2015-16 मध्ये भारताच्या आयात दिशेत कोणत्या संघटनेचा सर्वात कमी वाटा आहे? उत्तर पूर्व युरोप. 2. 1990-91 मध्ये भारताच्या आयात व्यापार दिशेत कोणत्या देशांचा सर्वात जास्त वाटा आहे? उत्तर OECD 48%. 3. OECD व ओपेक या लघुरूपांची पूर्ण रूपे लिहा. उत्तर OECD Organisation for Economic Cooperation and Development, OPEC Organisation of the Petroleum Exporting Countries. 4. 1990-91 ते 2015-16 या कालावधीत भारताच्या आयात दिशांबाबत तुमचे मत. उत्तर या कालावधीत OECD देशांचा वाटा मोठ्या प्रमाणात घटला. ओपेक व विकसनशील राष्ट्रांचा वाटा लक्षणीय वाढला, तरी पूर्व युरोप व इतरांचा वाटा तुलनेने कमी आहे. 5. 1990-91च्या तुलनेत 2015-16मध्ये विकसनशील राष्ट्रांच्या आयातीत किती टक्केवारी वाढ झाली? उत्तर 43.2% वजा 22.6% बरोबर 20.6% वाढ झाली. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. विदेशी व्यापार म्हणजे काय सांगून विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा. उत्तर, विदेशी व्यापाराची संकल्पना. विदेशी व्यापार म्हणजे दोन किंवा अधिक देशांमध्ये वस्तू व सेवांची खरेदी विक्री करणे. यात निर्यात, आयात आणि पुनर्निर्यात यांचा समावेश होतो. विदेशी व्यापाराची संकल्पना. 1. आर्थिक विकासास चालना. निर्यातीमुळे उत्पादन वाढते, उत्पन्न वाढते आणि रोजगार निर्मिती होते. 2. उद्योग विकास. परदेशातून यंत्रसामुग्री, तंत्रज्ञान व कच्चा माल आयात करून उद्योग आधुनिक बनतात. 3. परकीय चलनाची प्राप्ती. निर्यातीमुळे देशाला परकीय चलन मिळते, जे विकास प्रकल्पासाठी वापरता येते. 4. स्पर्धात्मकता वाढवणे. आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धा केल्याने उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. संसाधनांचा योग्य वापर. देशातील ज्या वस्तूंचे उत्पादन तुलनेने स्वस्त व सोपे आहे, त्यात विशेषीकरण करता येते. 6. जागतिक संबंध दृढ करणे. व्यापारामुळे देशामध्ये आर्थिक व सांस्कृतिक संबंध वाढतात. 2. भारताच्या निर्यातीतील अद्ययावत कल स्पष्ट करा. उत्तर, सेवा निर्यात वाढ. IT software, BPO, वित्तीय सेवा यांची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. 2. इंजिनिअरिंग वस्तूंची निर्यात. यंत्रसामग्री, मोटारी, लोखंड, स्टील यांची निर्यात वाढत आहे. कृषी उत्पादनांची निर्यात. तांदूळ, मसाले, चहा, कॉफी, फळे, भाज्या यांची निर्यात लक्षणीय वाढ आहे. 4. रत्न व दागिन्यांची निर्यात. हिरे, सोन्याचे दागिने यांची परंपरागत निर्यात अद्याप महत्त्वाची आहे. 5. औषध व रसायनांची निर्यात. जेनेरिक औषधे, ऑर्गॅनिक केमिकल्स यांची मागणी वाढली आहे. 6. निर्यात बाजारांचे विविधीकरण. पारंपरिक बाजारांशिवाय आफ्रिका, लॅटिन अमेरिका, आग्नेय आशिया येथेही निर्यात वाढली आहे. 7. मूल्यवर्धित उत्पादनाकडे कल. कच्च्या मालाऐवजी तयार व अर्धतयार वस्तूंची निर्यात वाढत आहे.